विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्ती प्रचोदयात्. एकदन्तं चतुर्हस्तं पाशमङ्कुशधारिणं रदं च वरदं हस्तैर्बिभ्राणं मूषकध्वजं रक्तलम्बोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्ताङ्गं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम्. आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृतेः पुरुषात् परम्. एवं ध्यायति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये, नमो गणपतये, नमः प्रमथपतये. नमस्ते स्तुलम्बोदरायैकदन्ताय विघ्ननाशिने शिवसुताय श्रीवरदमूर्तये नमः. एतद् अथर्वशीर्षं योधीते स ब्रह्मभूयाय कल्पते, स सर्वविघ्नैर्न बाध्यते, स सर्वतः सुखमेधते, स पञ्चमहापापात् प्रमुच्यते. सायमधीयानो दिवसकृतं पापं नाशयति, प्रातरधीयानो रात्रिकृतं पापं नाशयति. सायं प्रातः प्रयुञ्जानो अपापो भवति, सर्वत्राधीयानोपविघ्नो भवति, धर्मार्थकाममोक्षं च विन्दति.
नमस्कार रुपेश दादा, नमस्कार. स्वागत आहे लाईव्हमध्ये. गणपती बाप्पा मोरया. लाईक करा, कमेंट करा.
इदम् अथर्वशीर्षम् अशिष्याय मते.
गणपती बाप्पा मोरया.
यो यदि मोहाद्दास्यति स पापीयान् भवति.
गणपती बाप्पा मोरया.
सहस्रावर्तनात् यय्यं काममधीते तन्तमनेन साधयेत्.
खूप खूप धन्यवाद.
अनेन गणपतिम् अभिषिञ्चति स वाग्मी भवति. चतुर्थ्यान्मनश्नन् जपति स विद्यावान् भवति इत्यथर्वणवाक्यम्. ब्रह्माद्यावरणौ विद्यात् न बिभेति कदाचनेति. यो दूर्वाङ्कुरैर्यजति स भवतु, सहनौ भुनक्तु सह वीर्यङ्करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै. ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः। ॐ भद्रं कर्णेभिः शृणुयाम देवाः, भद्रं पश्येमाक्षभिर्यजत्राः, भिर्व्यशेम देवहितं यदायुः.
गणपती बाप्पा मोरया.
ॐ स्वस्ति न इन्द्रो वृद्धश्रवाः, स्वस्ति नः पूषा विश्ववेदाः, स्वस्ति नस्तार्क्ष्यो अरिष्टनेमिः, स्वस्ति नो बृहस्पतिर्दधातु.
नमस्कार विद्याताई, नमस्कार. खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल.
ॐ शान्तिः शान्तिः शान्तिः.
खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल, खूप खूप धन्यवाद. ठीक आहे ताई, ठीक आहे एकदम. तुम्ही कसे आहात?
मीठे रस से भर्योड़ी राधा रानी लागे, महारानी लागे, माने खारो खारो यमुना जीरो पानी लागे. मीठे रस से भर्योड़ी राधा रानी लागे, महारानी लागे, माने खारो खारो यमुना जीरो पानी लागे.
हो, घरचा गणपती आहे. खारघर.
यमुना मैया कारी कारी राधा गोरी
गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
वृंदावन में धूम मचावे बरसाने री छोरी. यमुना मैया कारी कारी राधा गोरी गोरी, हाँ वृंदावन में धूम मचावे बरसाने री छोरी. ब्रिज धाम राधा झुकी ब्रज रानी लागे, ब्रज रानी लागे, माने खारो खारो यमुना जीरो पानी लागे, माने खारो खारो यमुना जीरो पानी लागे.
Alexa, play Kal Bhairava. Alexa, stop.
दहा दिवस अनंत चतुर्दशीपर्यंत असतो गणपती.
काशीकापुराधिनाथ कालभैरवं भजे.
जिनकी वंदना करे उस काशी के नाथ काल भैरवं को है नमन. तीनों लोक में है तू तेरा ही नाम में जगत मेरे काशी परमेश्वर काल भैरवं भजे. काल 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 भैरवं.
असं नाही उद्या करा.
गणपती बाप्पा मोरया. माझं स्वागत आहे लाईव्हमध्ये Karjat to badlapur या यूट्यूब चॅनलमध्ये. आपण जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद लाईव्हला भेट दिल्याबद्दल. स्वागत आहे आपलं सर्वांचं यूट्यूब चॅनलमध्ये Karjat to badlapur live Ganpati Bappa दर्शन. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. गजानना श्री गणराया आदी वंदू तुझ मोरया. दुरचरचित ढवळी अंग सिंदूर चवचित ढवळी अंग.
चंदन उठी फुलवे रंग फुलवे रंग बघता मानस होते दंग.
ओ श्री दंग.
जीव जडला चरणी तुझिया.
आदिवंदू तुझ मोरया गजानना श्री गणराया, आदिवंदू तुझ मोरया गजानना श्री गणराया, आदिवंदू तुझ मोरया.
गौरी तनया भालचंद्रा, गौरी तनया भालचंद्रा, देवा कृपेचा तूच मुद्रा, तूच मुद्रा, वरद विनायक करुणागारा, करुणागारा, अवघे विघ्ने नेती विजया, आधी बंधू तुझ मोरया. गजानना श्री गणराया, आधी बंधू तुझ मोरया. मंगलमूर्ती श्री गणराया, आधी बंधू तुझ मोरया. गजानना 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 श्री गणराया, आधी बंधू.